नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला केळीच्या पानातली गोड भाकरी दाखवणार आहे. ह्याला पानगीसुद्धा म्हणतात आणि आमच्या वाडवळ पारंपरिक पद्धतीने आज ही रेसिपी बनवणार आहे. दुसरी गोष्ट म्हटलं तर ही सणासुदीला सुद्धा खास ही गोड भाकरी बनवली जाते. त्यानंतर बाळंतीण बाई असेल तर तिच्यासाठी सुद्धा ही अशा पद्धतीने ही भाकरी बनवली जाते. अगदी सोप्या पद्धतीने मोजक्या साहित्यात आहे आणि झटकेपट बनणारी ही अशी भाकरी आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता ही पानातली भाकरी म्हटलं ना तर थोडी वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा बनवली जाते. आज मी अगदी पारंपरिक पद्धतीने बनवणार आहे, त्यासाठी खास मी नारळाच्या दुधाचा वापर केलेला आहे. तर आता साहित्य काय घेतलं ते तुम्हाला मी सांगते. तर मी हे नारळाचं दूध घेतलेलं आहे, ते जवळजवळ एक पेला हे आपण काढून घेतलेलं आहे, जाडसर असं दूध घेतलेलं आहे. आणि त्यानंतर एक पेला पाणी घेतलं आहे, त्यानंतर एक पेला छोटा गूळ घेतलेला आहे. प्रमाण हे परफेक्ट ठेवा आणि गुळाचं प्रमाण म्हटलं तर तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर तांदळाचं पीठ घेतलं आहे एक पेला. तांदळाचं पीठ आहे ना ह्याच्यामध्ये आपण कमी जास्त करू शकतो. कमी जास्त म्हणजे थोडंफार जास्त लागलं तर घेऊ शकतो, कमी तर लागणार नाही, हे परफेक्ट प्रमाण आहे, पण थोडं जास्त लागू शकतं. त्यानंतर जवळजवळ हे एक छोटा वाटी आपण तूप घेतलेलं आहे, जे साजूक तूप आहे, जवळजवळ हे तीन ते चार टेबलस्पून आहे. आता भाकरी बनवण्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे, ह्यामध्ये आपण घालूया पाणी, त्यानंतर नारळाचं दूध, त्यानंतर गूळ. गूळ घातल्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं थोडंसं आणि तूप हे सुद्धा मिक्स करून घेऊया आणि अगदी थोडंसं मीठ. आता हे सर्व मिक्स केल्यानंतर मी हे पातेलं आहे हे गॅसवर ठेवलेलं आहे आणि मीडियम गॅस ठेवून आपण हे सर्व मिश्रण आहे हे आपण व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. खूप उकळायचं नाही आहे, आपल्याला थोडंसं गूळ वगैरे असं वितळलं की आपल्याला गॅस बंद करायचं आहे. तर आता मी दोन मिनटं असं व्यवस्थित मीडियम गॅसवर हे सर्व गूळ आहे हे वितळून घेते. ही भाकरी आहे ना ती चवीला खूप छान लागते, अगदी लहानापासून मोठी माणसंसुद्धा खाऊ शकतात. आणि भाकरी जी बनते ना ती अगदी मऊसूद अशी बनते, त्यामुळे सगळ्यांना घरामध्ये आवडणारी अशी भाकरी आहे. आमच्याकडे ना ज्यावेळेस गौरी गणपतीचा सण येतो त्यावेळेस गौरीच्या दिवशी म्हणजे ज्यावेळेस गौरी आपण बसवली जाते त्याच दिवशी अशा पद्धतीने ही भाकरी बनवली जाते. आणि सगळ्यांच्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा ही गौरीला अशा पद्धतीने भाकरी बनवली जाते. आता हे एक साईडला ना हे दूध गरम होईस्तोवर मी तवा सुद्धा बाजूला हा गरम करत ठेवला आहे मंद आचेवर.
ह्या दुधाला ना आता उकळा आलेला आहे आणि गूळ आहे ना बऱ्यापैकी असं वितळलेलं आहे, थोडंफार शिल्लक आहे. असं थोडे थोडे छोटे छोटे दाणे असतील ना गुळाचे तर आपल्याला ठेवायचे आहेत, कारण ते भाकरीमध्ये छोटे छोटे दाणे राहिले ना का भाकरी खायला खूप सुंदर लागते. आता हे आपण उकळून घेतल्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला तांदळाचं पीठ. थोडंसं मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये काय आहे, आपण पीठ टाकलेलं आहे पण कमी जास्त करू शकतो, कारण का बऱ्यापैकी आपण शिरं काढलं होतं, त्याच्यात पाणी मिक्स केलं होतं, तर पीठ आहे ना ते असं प्रमाणासहित आपण घेऊ शकत नाही, जसं लागेल तसं थोडं थोडं आपल्याला घालायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आता मी थोडं थोडं करून घालते आणि मिक्स करते, म्हणजे एक्स्ट्रा लागलं तर मी ह्यामध्ये घालून घेणार आहे. एक दोन मिनटं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा आता हे घट्टपणा पिठाला आलाय, तुम्ही बघू शकता. म्हणजे पीठ आपल्याला आता बस झालंय, म्हणजे मी परफेक्ट माप घेतलं होतं त्याच्यामुळे आपल्याला पीठ बस झालंय. आता आपण पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हा घट्टपणा येईपर्यंत आपल्याला हे पीठ आहे व्यवस्थित चमच्याने मिक्स करत राहायचं आहे. एक दोन मिनटं जातात, जास्त काही वेळ लागत नाही. आणि ही रेसिपी आहे ना अगदी झटकेपट आहे, अगदी सोप्या पद्धतीने बघू शकता. आता हे पिठाचा आहे ना हा अशा पद्धतीने हा गोळा तयार होतो, म्हणजे हे पीठ आहे हे आता व्यवस्थित रेडी झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आता गॅस बंद केल्यानंतर आपण एक थोडंसं डिश ठेवायची आहे आणि आपल्याला झाकून ठेवायचं आहे पीठ. आता एक दोन ते तीन मिनिटांसाठी मी हे पीठ आहे झाकून ठेवलं होतं. आता आपण ह्याचं झाकण काढून घेऊया आणि त्यानंतर हे सर्व पीठ आहे आपण एका थाळ्यामध्ये काढून घेऊया. आता हे पीठ आहे ना थोडंसं आपण थंड करून घ्यायचं आहे, कारण आता आपल्याला ह्या पिठाची आहे ना आपल्याला भाकरी थापायची आहे आणि एकदम गरम गरम असेल तर आपल्याला ती थापता येणार नाही, म्हणून अगदी थोडंसं असं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता पीठ आहे ना हे थोडंसं आपण थंड झाल्यानंतर आपण ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. जसं तुम्हाला भाकरी बनवायची एक दोन त्याप्रमाणे तुम्ही पीठ घेऊ शकता. आता मी याचे दोन गोळे बनवते आणि बाजूला ठेवूया. आणि त्यानंतर मी घेतलेलं आहे एक केळीचं पान, हे स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेलं आहे. आता हा पिठाचा जो गोळा आहे ना तो घ्यायचा आहे आणि आपण थोडंसं आपल्याला पाण्याचा हात लावून अशा पद्धतीने व्यवस्थित अशी थापून घ्यायची आहे. आता थापायची म्हटलं तर तुम्ही एकदम जाड वगैरे थापायची नाही आहे, आपल्याला थोडंसं असं मीडियम साईजची म्हणजे असं जाडसर थोडी अशा पद्धतीने आपल्याला थापून घ्यायची आहे. जर का तुम्हाला हाताने नसेल करायचं तर तुम्ही पेल्याच्या साहाय्याने सुद्धा अशी सारखी करून घेऊ शकता. थोडासा पाण्याचा हात लावायचा आहे, कारण त्यामुळे काय होतं व्यवस्थित ही थापली जाते भाकरी. आणि त्यानंतर आपल्याला अशी बाजूने सुद्धा व्यवस्थित अशी करून घ्यायची आहे, म्हणजे गोल अशी करून घ्यायची अशा पद्धतीने. ही भाकरी ना चवीला खूप छान होते आणि एकदम मऊसूद अशी बनते.
खूप पातळसुद्धा आपल्याला थापायची नाही आहे. बघा आता अशा पद्धतीने मी ही भाकरी आहे एवढी मी जाडसर अशी ही थापून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हे केळीचं पान घेतलं आहे ना आपण, तेच आपल्याला ह्याच्यावर फोल्ड करायचं आहे अशा पद्धतीने आणि थोडंसं असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. पुन्हा ह्या साईडने असं पूर्ण आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. ही झाली भाकरी आता पहिली रेडी. आता मी ना तवा हा गरम करत ठेवला होता, म्हणजे बऱ्यापैकी आपला थोडासा गरम झाला आहे. आता ह्यावर आपण ही भाकरी ठेवायची आहे. त्याच्यानंतर ह्याच्यावर आपल्याला ताट ठेवायचे आहे. कसंही ठेवू शकता तुम्ही, असं सुद्धा ठेवू शकता किंवा असं सुद्धा. अशा पद्धतीने प्रेस करायचे आणि त्याच्यानंतर हे ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला मंद आचेवर आपल्याला ही भाकरी आहे ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. जवळजवळ आपल्याला ना केळीचा एक सुवास येतो छानपैकी, तेव्हा आपल्याला समजतं बऱ्यापैकी ही भाकरी भाजली जाते. किंवा एक पाच मिनिटासाठी तुम्ही ही भाकरी ही भाजून घेऊ शकता. आणि ह्याच्यावर आपल्याला वजन ठेवायचं आहे, तर मी आता चिमटा ठेवते. पाच मिनिटं झालेली आहेत आणि केळीचा पानाचा सुवास आहे ना हा सुटलेला आहे. तर आता मी हा चिमटा आहे ना हा काढून घेते. गरम झाला आहे चिमटा, त्याच्यामुळे मी रुमालाने हा काढून घेते. तुम्ही ना वजन चिमटा ठेवू शकता किंवा खलबत्ता देखील ठेवू शकता. आता ह्याच्यामध्ये ना आपण ही जी प्लेट आहे ही आपण काढून घेऊया. आता ही बघू शकता तुम्ही, ते बऱ्यापैकी ही केळीचं पान आहे खालचं, हे बऱ्यापैकी करपलेलं आहे. हे बघा, म्हणजे बऱ्यापैकी एक साईडने ही व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण ही पलटी करून घेऊया अशा पद्धतीने. आता आपल्याला पुन्हा याच्यावर प्लेट घालायची आहे आणि पुन्हा आपल्याला एक तीन ते चार मिनिटासाठी ही भाकरी आहे ही पुन्हा आपल्याला शिजवून घ्यायची आहे आणि पुन्हा आपण ह्याच्यावर वजन ठेवायचं आहे. अगदी झटकेपट, जास्त काही वेळ लागत नाही ही भाकरी शिजायला, कारण आपण ऑलरेडी कसं असतं पीठ आहे ना ही बऱ्यापैकी आपण उकळून घेतलेलं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर मी तवा घेतलेला आहे, हा ॲल्युमिनियमचा घेतलेला आहे. तुमच्या घरात जो तवा उपलब्ध असेल तो तुम्ही घेऊ शकता. दोन ते तीन मिनिटं झाली आहे, मी गॅस बंद करते. कारण काय असतं, आपण पलटी केली ना त्यावेळेस कसं बऱ्यापैकी केळीच्या पानामध्ये वाफ असते आणि त्यामुळे काय होतं भाकरी बऱ्यापैकी शिजते, कारण तवा देखील गरम असतो, त्यामुळे आपण ज्यावेळेस पलटी करतो त्यावेळेस जास्त भाकरी ठेवायची गरज नसते. आता पूर्ण ही भाकरी थंड झाल्यानंतर आपण भेटूया. ही भाकरी आहे ना पूर्ण मी थंड झाल्यानंतर ही काढून घेतली आहे तव्यावरून आणि त्यानंतर आता आपण ओपन करून बघूया.
खूप मस्त अशी ही भाकरी आहे, ही रेडी झाली आहे, तुम्ही बघू शकता. असा थोडासा ना गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. म्हणजे केळीचं पान आहे ना हे बऱ्यापैकी असं करपलेलं दिसतंय तुम्हाला, कारण त्याचा ना सुवास आहे ना तो बऱ्यापैकी ह्या भाकरीमध्ये उतरतो आणि ही भाकरी आहे ना मग चवीला खूप छान होते. बघू शकता असा हा बघा असा थोडासा असा गोल्डन सारखा कलर आलेला आहे. म्हणजे आपण व्यवस्थित ही भाकरी आहे ही भाजलेली आहे आणि एकदम सॉफ्ट झालेली आहे, एकदम मऊसूद, म्हणजे वयस्कर लोकंसुद्धा खाऊ शकतात. आणि सगळ्यात दुसरी गोष्ट म्हटलं ना तर बाळंतीण बाईंसाठी कुठलीही गोष्ट जी खाते ती पचण्यासाठी म्हणजे ही भाकरी आहे ही संध्याकाळी खास संध्याकाळच्या वेळेस ही भाकरी करून दिली जाते. त्यानंतर त्यासोबत चिकन रसा किंवा कलेजीचा रसा वगैरे असा बनवून त्यासोबत खायला देतात. तर जवळजवळ हे बाळंतीण महिलांना जवळजवळ दोन महिने तरी हा भाकरी खायला दिली ना का खूप पौष्टिक आहे. तर आता मी सर्व ही भाकरी आहे ना एका प्लेटमध्ये काढून घेते. ही भाकरी आहे ना आपण कट करूया. आता भाकरी म्हटलं ना तर तुम्ही नॉर्मली कुठल्याही वेळात बनवू शकता, नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळीसुद्धा बनवू शकता. त्यानंतर ही भाकरी कशी खायची तर ह्याच्यावर तुम्ही तूप घालूनसुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही दुधासोबत या चहासोबतसुद्धा ही भाकरी खाऊ शकता. आणि नारळाच्या शिऱ्यातली पारंपरिक पद्धतीने दुधातली भाकरी ही रेडी झाली आहे, अगदी सॉफ्ट झाली आहे, तुम्ही बघू शकता एकदम मऊसूद आहे. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला पानगी म्हणजेच केळीच्या पानातली नारळाच्या दुधातील भाकरी दाखवली आहे आणि ही पारंपरिक पद्धत आहे आणि प्रमाणासहित दाखवलं आहे, कशी बनवायची ते सुद्धा दाखवलं आहे, किती वेळ ठेवायची सगळं दाखवलं आहे. आणि ही केळीच्या पानात केल्यामुळे ह्याचा सुवास आहे ना खूप सुंदर येतो भाकरीला आणि एकदम चविष्ट आणि मऊसूद अशी ही भाकरी बनते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि लाईक देखील करायला विसरू नका. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही पानातली भाकरी कशी बनवायची ती माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. आजची टीप म्हटली ना तर सगळ्यात महत्त्वाचे, ज्यावेळेस आपण भाकरीचं पीठ बनवलं ना त्यावेळेस थोडी गरम गरम असतानाच ह्या भाकऱ्या आपल्याला थापून घ्यायचे, जेणेकरून ही व्यवस्थित भाकरी थापली जाते. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट म्हटली ना तर आपलं दुसरं देखील चॅनल आहे tips for life Ashwini Patil, ह्या चॅनल चॅनलवर जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, कारण त्याच्यावर खूप छान छान व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. धन्यवाद.